नमस्कार, मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. भाजपचं काँग्रेसीकरण होतंय का? आणि भाजपमध्ये अर्धे लोक आता काँग्रेसचे नेते म्हणून स्थानापन्न झालेत आणि हे फक्त maharashtraत नाही तर पूर्ण देशात आता ही परिस्थिती झाली आहे. परवा maharashtraमध्ये जिल्हाध्यक्ष जाहीर झाले. बऱ्यापैकी जिल्हाध्यक्ष पूर्व काँग्रेसी होते किंवा वेगळ्या वेगळ्या पक्षातून आलेले लोक होते. मग त्याच्यात अमर राजूरकरांचं नाव आहे. पण अशी काही मंडळी आहेत की जी बाहेरच्या पक्षातून आलीत आणि वेगळ्या वेगळ्या, कुणी राष्ट्रवादीतून आलेले आहेत. आता संतोष हंबर्डे पूर्वी राष्ट्रवादीत होते. परंतु एकूणच सांगायचा मुद्दा हा की बऱ्यापैकी भारतीय जनता पार्टीमध्ये काँग्रेसकडून, राष्ट्रवादीकडून, बसपाकडून वेगळ्या वेगळ्या पक्षातून आलेले जे लोक आहेत त्या लोकांचं आता बऱ्यापैकी स्थिर स्थावर झालेलं आहे राजकारणामध्ये. कुणी 10 वर्षापूर्वी आले आहे. तर साधारण बघा की मागच्या 12 वर्षामध्ये एक 35 देश पातळीवरचे मोठे नेते या ठिकाणी भारतीय जनता पार्टीत आले. 35 हे देश पातळीवरचे म्हणा, केंद्रातले म्हणा, की ज्याच्यामध्ये हेमंत बिस्वा शर्मा आहे, जे आता आसामचे मुख्यमंत्री आहेत, पूर्वी काँग्रेसचे होते. माणिक शहा आहेत, त्रिपुराचे CM आहेत, प्रेमा खांडू आहेत, RP Singh आहेत, आता ते उपमुख्यमंत्री आहेत. RJDमधून सम्राट चौधरी आले, ते उपमुख्यमंत्री आहेत. ब्रजेश पाठक म्हणून आहेत, BSPमधून आले, उपमुख्यमंत्री झाले. जतीन प्रसाद मंत्री आहेत उत्तर प्रदेशमध्ये, सुनील जाखड पंजाबचे अध्यक्ष केले गेले. आता ही यादी अखंड फार मोठी आहे, पण आपल्याकडे काँग्रेसमधून आलेले लोक पदावर बसले. मग अमर राजूरकर आहेत, ते अध्यक्ष झाले शहराचे. अशोक चव्हाण त्यांचे नेते आहेत, ते खासदार म्हणून राज्यसभेवर गेले. नारायण राणे काँग्रेसचे मंत्री होते, पहिले शिवसेनेत होते, आता ते त्यांनी मध्ये स्वाभिमानी पार्टी काढली होती स्वतःची, आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये स्थिर स्थावर झाले. ते खासदार आहेत, त्यांचा मुलगा आमदार आहे, नितेश राणे मंत्री आहे. प्रशांत ठाकूर, राणा जगजित सिंह, अमरीश पटेल, कालिदास कोळंबकर, रवी शेठ पाटील, तर हे सगळे लोक आता काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीमध्ये आले. इकडे धाराशिवमध्ये राणा जगजित सिंग आहेत, भाजपमध्ये आलेत राष्ट्रवादीतून. आता या लोकांची स्ट्रॅटेजी काय, तर हे सगळे लोक भारतीय जनता पार्टीमध्ये येताना भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेला त्यांची फार जवळीक आहे म्हणून नाही, तर congress हायकमांडकडून बरेच जण दुखावले गेले आहेत. आता congress हायकमांडची चूक काय, कोणाशी वैयक्तिक संबंधच ठेवायचा नाही, अपॉइंटमेंट सिस्टीम ठेवायची. PA PSने अपॉइंटमेंट द्यायचं, ह्याने 2 मिनटं बोलायचं, मग लोक PAच्या मागं लाग, PSच्या मागं लाग. आणि वैयक्तिक संबंध नसल्यामुळं नेते आणि कार्यकर्ते, म्हणजे देशातले काँग्रेसचे नेते आणि राज्यातले काँग्रेसचे नेते ह्यांचीच इतकी मोठी तफावत आहे की मोठमोठ्या नेत्यांना वेळ मिळत नाही भेटायला, अपॉइंटमेंट मिळत नाही राहुल गांधींची, प्रियंका गांधीची, सोनिया गांधीची. आता विचारधाराशी काही फारसा संबंध नसलेले हे नेते, विचारधारेचा काही विषयच नाही. म्हणजे काँग्रेसची विचारधारा आणि भाजपची विचारधारा याच्यामध्ये जमीन आसमानचं अंतर आहे. मग आता काँग्रेसमधून आलेले जे नेते आहेत त्या नेत्यामध्ये एक विषय फार मोठा आहे की ते बऱ्यापैकी मुस्लिम समाजामध्ये मिसळलेले आहेत. मुस्लिम समाजामध्ये त्यांचं पूर्वीचं काम आहे. मग भारतीय जनता पार्टी यांचा फायदा घेऊन मुस्लिम समाजामधील जे मतदान आहे त्यासाठी काही काम करताना दिसत नाही आहे. आणि हे लोक भारतीय जनता पार्टीच्या मूळ विचाराशी फारसे संबंधित नाहीत. आता या सगळ्या याच्यामध्ये आता विखे पाटील काँग्रेसचे मंत्री होते, आता भाजपचे गेले कित्येक 10 वर्ष झाले, ते स्वतः 5 वर्ष खासदार होते, ते पडले, पण आता त्यांचा मुलगा पडला, ते स्वतः आमदार म्हणून पुन्हा निवडून आले, पुन्हा मंत्री झाले. कधीच सत्तेच्या बाहेर नव्हते. 10 वर्षापेक्षा जास्त पहिल्यांदा काँग्रेस सत्तेच्या बाहेर आहे. बघा, मागच्या वेळेस 1977ला काँग्रेस पराभूत झाली, पण लगेच 1980ला काँग्रेस आली, सरकारमध्ये आली. त्याच्यानंतर 89ला पुन्हा पराभूत झाली, तर 93ला आली. 1996ला पुन्हा पराभूत झाली, 2004ला आली. 2004ला आल्यानंतर 14पर्यंत काँग्रेसचं सरकार होतं. पहिल्यांदा 2014पासून 2019, 2024 आणि आता हे 24चं निवडणूक झाली ते 2029पर्यंत, म्हणजे 15 वर्ष. आणि 29च्या नंतरही काँग्रेसला आणि काँग्रेसच्या नेत्यांना हा आत्मविश्वास राहिला नाही की आपण पुन्हा सत्तेवर येऊ आणि सत्ता मिळवू. तर सगळ्या काँग्रेसच्या लोकांना हे लक्षात आलं आहे की बऱ्यापैकी आपण 10 वर्ष झाले सत्तेच्या बाहेर आहेत. इथून पुढे अजून 5-4 वर्ष, तर 1 वर्ष झाले फक्त लोकसभेची निवडणूक होऊन, म्हणजे अजून 4 वर्ष तर हे सरकार राहणार आहे. maharashtra मध्ये प्रचंड बहुमत आहे आणि पुढच्या काळामध्ये जास्तीत जास्त राज्यसुद्धा सध्या भाजपच्या ताब्यात आहेत. इथून पुढच्या काळात खात्री नाही काँग्रेसला सरकार येण्याची, राहुल गांधीच्या नेतृत्वामध्ये तरी येण्याची शक्यताच वाटत नाही. या काँग्रेसच्या लोकांनाच मुळात आत्मविश्वास गमावला आहे. त्याच्यामुळं काँग्रेसच्या सगळ्या संस्थात्मक काम करणाऱ्या लोकांना असं वाटतं की हे जे आपलं आर्थिक साम्राज्य आहे, साखर कारखाने आहेत, शिक्षण संस्था आहेत, बँका आहेत, ह्या सगळ्या साम्राज्याला वाचवण्यासाठी आपण भाजपमध्ये जाऊ. आणि भाजपच्यासाठी ही एक फार मोठी संधी आहे की जे आयत्या संस्था आहेत त्या सगळ्या भाजपच्या म्हणून पुढे येतील. अर्थात या दोघांचाही समन्वय साधायचं काम अजून काही फारसं नीट झालेलं नाही. भाजपचे जे मूळ कार्यकर्ते आहेत ते बाहेरच्या आलेल्या लोकांच्याकडं कानामागून आले तिखट झाले अशा पद्धतीची त्यांची वागणूक आहे की तुम्ही आत्ता आलात, आमचा अधिकार आहे. परंतु काँग्रेसमध्ये जे आलेले लोक आहेत ते शक्तिशाली आहेत, संपन्न आहेत, संस्थात्मक काम केलेले आहेत, काही जण ब्रँडेड आहेत, त्यांचा ब्रँड चालणारा आहे, आमदार असेल, खासदार असतील. आणि म्हणून आजच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये अगदी दुधात साखर मिसळावं तसं काँग्रेसी लोक भारतीय जनता पार्टीमध्ये मिसळलेले आहेत. आणि मूळ जे भाजपचे कार्यकर्ते आहेत, भारतीय जनता पार्टीचे जे जुने नेते आहेत, जुने कार्यकर्ते आहेत, त्यांच्या मनात एक खतखत आहे की बाहेरचे लोक येऊन बऱ्यापैकी पक्षाला आपल्या ताब्यात घेतलेलं आहे त्या लोकांनी. म्हणजे अगदी हर्षवर्धन पाटील भाजपमध्ये आले, त्यांना राष्ट्रीय साखर संघाचा अध्यक्ष केलं, ते पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेले. हे आत्ता भाजपमध्ये नाही आहेत. हे आले गेले आले गेले अशा पद्धतीचं काम बऱ्यापैकी राजकारणामध्ये, ते राजकारण म्हणून आपण पाहतो, परंतु आत्ता विचारधारेचं राजकारण नाही ही विडंबना आपल्याला लक्षात येते. म्हणजे congress आता भाजपशी लढू शकत नाही आणि सगळ्या नेत्यांना आपलं आपलं साम्राज्य काही उभा केलेलं आहे ते टिकवायचं आहे, काही नवीन उभा करायचं आहे. आणि त्यांना भाजप ही देणारा पक्ष आहे, भाजपकडे देण्यासाठी खूप आहे, काँग्रेसकडे आता देण्यासारखी काहीही नाही. हे ज्यांनी काँग्रेसमध्ये खूप सत्ता उपभोगली तेही आता भारतीय जनता पार्टीमध्ये येऊ लागले. परंतु याच्यातून विचाराचं जे राजकारण आहे ते संपून चाललं आहे की काय असं वाटायला लागतं आहे. आणि मग हे काँग्रेसमधून आलेले लोक आजही वक्फ बोर्डावर बोलत नाहीत किंवा भोंग्याचे विषय असले तर त्या जास्त वादग्रस्त विषयावर ते बोलत नाही, ते जपून राहतात. आणि त्यांचं मूळ जो काँग्रेसचा त्यांचा पिंड आहे तो ते बदलायला तयार नाहीत. भारतीय जनता पार्टीच्या जुन्या लोकांना हीच खदखद आहे मनामध्ये की हे भाजपमध्ये आलेत, पण भाजपच्या विचाराशी किती प्रमाणात जुळले गेले आहेत, रमले गेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या जुन्या आणि मूळ कार्यकर्त्यांची काय भावना असेल लवकरच समाजापुढे येईल. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aapla mann youtube चॅनलमध्ये आजचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपण या व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त, Aapla mann youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.